महत्त्वाचे अपडेट गोव्यात येतात आपल्याकडे. आपण गोव्यातल्या अपडेटवर झपाट्यानं नजर टाकूयात. काँग्रेस 5 जागांवर आघाडीवर आहे, गोव्यामध्ये भाजप 3 जागांवर आघाडीवर आहे आणि अपडेट त्याही पलीकडची अशी आहे की पडद्यामागे घडामोडी घडायला लागलेत आणि आता पुन्हा एकदा स्थान बदललं विलास. मगाशी राजस्थानची चर्चा होती, आता आमदार किंवा जे निवडून येतील ते किंवा संभाव्य हे सगळे आता लोणावळ्यात येणार आहेत. स्वाती लोखंडे आपल्यासोबत. स्वाती,
ही आताची महत्त्वाची बातमी आहे की काँग्रेस आपल्या नवनिर्वाचित आमदारांना थेट लोणावळ्यात घेऊन जाणार आहे. याआधी खरं तर महाराष्ट्राची रणनीती ठरवत होती की नेमकं कुठे ठेवायचं, मुंबई की पुण्यात की आणखी कुठे, यावर आता शिक्कामोर्तब झालं की महाराष्ट्रातल्या लोणावळ्यामध्ये खरं तर या सगळ्या नवनिर्वाचित आमदारांना नेलं जाणार आहे. विशेष म्हणजे जर आपण बघितलं की आतापर्यंत हे कन्फर्म होत नव्हतं की नेमकं कुठे नेलं जातंय, पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आता जो काही ट्रेंड आहे तो पाहता काँग्रेसनं ही काळजी घेतलेली आहे आणि आपल्याबरोबर सुनील केदार आहेत. आपण व्हिज्युअल्समधनं आपण दाखवू शकतो.
स्वाती मी तुला थोडंसं थांबवतो. मयुरेश वाटवे आहेत आपल्यासोबत. मयुरेशजी, भाजप आणि काँग्रेस यांच्यात काटेकी टक्कर, पण या दोघांचं एक कर्नाटक आणि महाराष्ट्र कनेक्शन काय आहे याची उत्सुकता आहे. दोघांचेही प्रभारी कर्नाटकचे, दोघांचेही निवडणूक सांभाळत आहेत ते सगळे नेते महाराष्ट्रातले. मयुरेशजी, माझा आवाज येतोय?
होऊ नये प्रयत्न. हो, हो, येतोय.
हा, बोला.
हां, मागच्या वेळेला जो गोंधळ झाला तो होता म्हणजे फक्त ठरवायचं होतं काय की नेता कोण आहे. आता ते राज्यपाल पदाचा गैरउपयोग वगैरे हे सुरूच आहे, म्हणजे सर्व केंद्रीय सत्तांनी तो केलेला आहे. पण मुळात ते हेच ठरवू शकले नव्हते, नेता ठरवू शकले नव्हते. त्यामुळे त्यांचे जे 17 आमदार आले होते त्यातल्या एका आमदाराने वैतागून तर तिथेच राजीनामा देऊन टाकला, त्यांनी शपथ पण घेतली नाही आमदार पदाची.
हां,
ही स्थिती आहे.
बर बर मी.
ठीक आहे. आप.